बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. महाराष्ट्राला सर्व आघाड्यांवर पहिल्या क्रमांकाचे राज्य करतानाच विकसित भारताला विकसित महाराष्ट्राची भक्कम जोड द्यायची आहे. गेली 2.5 वर्ष महाराष्ट्राच्या कायापालटाला सुरुवात झाली असून आता आमचं एकत्रित मिशन आहे समृद्ध महाराष्ट्राचं. आता आम्ही तिप्पट वेगाने महाराष्ट्राला विकास मार्गावर नेऊ. महाराष्ट्र आता थांबणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधान परिषदेत दिली. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना उपमुख्यमंत्री शिंदे बोलत होते. ते म्हणाले की गेल्या 2.5 वर्षात महायुतीने विकास आणि कल्याणकारी योजनांचे ऐतिहासिक काम केलं. गेल्या 2.5 वर्षात विक्रमी कामं झाले. एकही दिवस सुट्टी न घेता आम्ही काम केलं. त्यामुळे या राज्याच्या निवडणूक निकालात इतिहास घडला असल्याचा दावा शिंदे यांनी केलाय. गेली 2.5 वर्ष आम्ही एक टीम म्हणून काम केलं, त्यामुळेच आमचं सरकार हे जनतेचं लाडकं सरकार झालं. जनतेच्या विश्वासामुळं आमची जबाबदारी वाढली आहे. आता अधिक गतिमान आणि लोकाभिमुख कारभाराचं वचन आम्ही देतोय. मुख्यमंत्री म्हणून काम करताना माझं धोरण गतिमान विकास हेच होतं. तिथं पक्षभेद, द्वेषाला कधी थारा दिला नाही. माझ्यावर टीका झाली, पण मी त्याला कामातूनच उत्तर दिलं. गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारच्या विकास कामांचा स्ट्राईक रेट देशात सर्वाधिक होता. यापुढे हा स्ट्राईक रेट वाढतच राहणार आहे. महाराष्ट्राला देशात क्रमांक 1चं राज्य बनवण्यासाठी आम्ही सगळे दिवस रात्र 24 तास काम करत होतोच आणि यापुढेही करू, अशी ग्वाहीही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. ओडिशातील बालासोर येथील भाजप खासदार प्रतापसिंग सारंगी संसदेच्या पायऱ्यांवरून पडले. त्यांच्या डोक्याला दुखापत झाल्याने त्यांना व्हीलचेअरवरून उपचारासाठी नेण्यात आलं. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी धक्काबुक्की केल्यानं ते पडल्याचा आरोप सारंगी यांनी केला. ते म्हणाले की राहुल यांनी काही खासदारांना धक्काबुक्की केली. खासदार त्यांच्या अंगावर पडल्याने दुखापत झाली. इथं राहुल गांधींनी आरोप केला की भाजप खासदारांनी आपल्याला धमक्या दिल्या आहेत आणि ते संसदेच्या मुख्य गेट मकरद्वारावर जमल्यामुळे त्यांना संसदेच्या आत जाण्यात अडचण आली. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आरोप केला की भाजप खासदारांनी राहुल आणि प्रियांका यांना धक्काबुक्की केली. दरम्यान राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहांचे कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आले. विरोधी खासदार पुशबॅकचा आरोप करत असल्याचा प्रश्न मीडियाने राहुल यांना विचारला असता तेव्हा ते म्हणाले, नाही नाही, ते तुमच्या कॅमेऱ्यात असेल. हे संसदेचे प्रवेशद्वार आहे आणि मी आत जाण्याचा प्रयत्न करत होतो. भाजपचे खासदार धक्काबुक्की करत होते, ते मला रोखण्याचा प्रयत्न करत होते, मला धमक्या देत होते. संसदेत जाणे हा आमचा अधिकार आहे. खासदार निशिकांत म्हणाले, तुम्हाला लाज वाटत नाही, गुंडगिरी करता, वृद्धाला पाडलं. यावर राहुल गांधी लगेच सारंगी यांनी आपल्याला धक्काबुक्की केल्याचा आरोप केला.
राहुल यांनी हे सांगताच तिथं उपस्थित असलेल्या भाजप खासदारांनी सारंगी यांनी राहुल यांना धक्काबुक्की केली नाही अशी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. काही वेळातच राहुल तिथून निघून गेले. महाराष्ट्र एकीकरण समितीने सरकारकडे बेळगावच्या सीमावर्ती भागाला केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे. कर्नाटकचे काँग्रेस आमदार लक्ष्मण सवदी यांनीही या समितीच्या सुरात सूर मिसळत मुंबईला केंद्रशासित प्रदेश जाहीर करण्याची मागणी केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी ही मागणी धुडकावून लावत काँग्रेसकडे सवदी यांना पक्षातून बरखास्त करण्याची मागणी केली आहे. आदित्य ठाकरे गुरुवारी विधिमंडळ परिसरात बोलताना म्हणाले की, काँग्रेस असो की भाजप, कोणत्याही नेत्याने बेळगाव किंवा महाराष्ट्राचा अवमान केला असेल तर ते सहन केलं जाणार नाही. मुंबईला केंद्रशासित करण्याचा विषय बोलणाऱ्या आमदाराला तत्काळ बरखास्त करण्याची गरज आहे. मराठी माणसांनी मुंबई मिळवण्यासाठी भरपूर संघर्ष केलाय. हा संघर्ष विसरता येणार नाही. आदित्य ठाकरे यांनी यासंबंधी एक ट्विटही केलं. त्यात ते म्हणाले, मुंबई केंद्रशासित करण्याची मागणी निषेधार्ह आहे. काँग्रेस असो वा भाजप, कोणताही पक्ष असो, मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याची भाषा शिवसेना अजिबात खपवून घेणार नाही. मुंबई ही आमची मायभूमी आहे. इथला प्रत्येक कण मराठी माणसानं आपलं रक्त सांडून मिळवलं आहे. मुंबई आम्हाला कोणी आंधण दिलेली नाही. काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी आपल्या आमदारांना समज द्यावी. दुसरीकडे शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांनीही या प्रकरणी कर्नाटक सरकारवर कडाडून हल्ला चढवलाय. ते म्हणाले की, कर्नाटक सरकारने सीमा भागातील मराठी भाषिकांच्या अधिकारांना डावलण्याचं काम केलं. मागील सरकारच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रश्नावर उपाय शोधण्यासाठी मंत्र्यांची समन्वय समिती नियुक्त केली होती. पण कर्नाटक सरकारने महाराष्ट्राच्या शिष्टमंडळाला बेळगावला भेट देण्यास मनाई करून हा प्रयत्न हाणून पाडला. कर्नाटक सरकारची ही दादागिरी अनेक वर्षापासून सुरू आहे. 6 तारखेला जर पोलिसांनी कारवाई केली असती तर 9 तारखेला संतोष देशमुखांची हत्या झाली नसती. पोलिसांनी कारवाई न केल्यानं सरपंच देशमुख यांची हत्या झाल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलाय. दरम्यान संदीप क्षीरसागर पुढे बोलताना म्हणाले की, संतोष देशमुख यांना जेव्हा उचलून घेऊन गेले तेव्हा त्यांचा एक सहकारी सोबत होता. तो पोलीस ठाण्यात आल्यानंतर पोलिसांनी कोणतीही ॲक्शन घेतली नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून हिवाळी अधिवेशनात वातावरण तापलंय. या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी वाल्मिक कराड यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलंय. संदीप क्षीरसागर म्हणाले की, वाल्मिक कराड यांचे मोबाईल रेकॉर्ड जर आपण तपासले असते तर आपल्याला सर्व प्रकार समजून येईल.
आमच्या जिल्ह्यात दोन प्रकार सुरू आहेत. गुन्हा खरा असताना तक्रार दाखल केली जात नाही आणि दुसरीकडे 307 सारखा गुन्हा चॉकलेट खाल्ल्यासारखा दाखल केला जातो. संदीप क्षीरसागर म्हणाले की वाल्मिक कराड सारख्या माणसामुळे आमच्या जिल्ह्यात जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले. हे कुठेही खोटे गुन्हे दाखल करतात. 302 मध्ये यांचं नाव आलं पाहिजे. या खुनामागे तेच आहेत. या माणसाला हे अधिवेशन संपण्या अगोदर अटक झाली पाहिजे, कारण हे लोक केस संपवण्यात पटाईत आहेत. संदीप क्षीरसागर म्हणाले की वाल्मिक कराडला अटक झाली नाही तर अधिवेशन संपल्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, कारण लोक रस्त्यावर येण्याची तयारी करत आहेत. देशमुख हत्या प्रकरणात आम्हाला न्याय द्या, असंही त्यांनी यावेळी बोलताना म्हटलं. लोकसभा निवडणुकीत मुंबईतील उत्तर पश्चिम मतदारसंघातील शिवसेनेचे नेते रवींद्र वायकर यांची खासदारकी कायम राहणार आहे. त्यांच्या खासदारकीला आव्हान देणाऱ्या ठाकरे गटाचे नेते अमोल कीर्तीकर यांची निवडणूक याचिका उच्च न्यायालयाने गुरुवारी फेटाळली. अमोल कीर्तीकरांची याचिका फेटाळून लावावी हा वायकर यांच्या वतीनं करण्यात आलेला दावा न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या एकलपीठाने योग्य ठरवला आणि याचिका फेटाळली. वायकर यांना 4,52,644 तर कीर्तीकर यांना 4,52,596 मतं मिळाली. शिवसेना नेत्याने त्यांच्या याचिकेत दावा दाखल केलाय की मतमोजणी प्रक्रिया पार पाडण्यासाठी नियुक्त केलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांकडून अनेक गंभीर चुका झाल्या, ज्यामुळे निवडणूक निकालावर परिणाम झाला. खऱ्या मतदारांच्या जागी 333 बनावट मतदारांनी दिलेली मतं चुकीच्या पद्धतीने स्वीकारण्यात आल्याचं याचिकेत म्हटलंय. त्यामुळे मतमोजणी प्रक्रियेशी संबंधित नियम आदेशांचं उल्लंघन झालंय. मतमोजणीच्या वेळी रिटर्निंग ऑफिसरने घाई आणि स्पष्ट मनमानी केल्याचा आरोपही करण्यात आलाय. संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग मागवण्याची मागणीही कीर्तीकर यांनी याचिकेत केली आहे. 6 महिन्यापूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबई उत्तर पश्चिमच्या जागेवर ठाकरे आणि शिंदे गटाचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात उभे होते. या चुरशीच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांना शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी पराभवाचा धक्का दिला होता. वायकर यांनी अवघ्या 48 मतांनी ही निवडणूक जिंकली होती, पण या निवडणूक निकालावर अमोल कीर्तीकर यांनी आक्षेप घेतला होता. विधान परिषदेच्या सभापती आज भाजप नेते तथा माजी मंत्री राम शिंदे यांची निवड करण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं कौतुक करताना भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांचा चिमटा काढला. गिरीश, आता तरी सुधार, तू कट होता होता वाचलास, असं ते म्हणाले. त्यानंतर ते सभापती राम शिंदे यांना उद्देशून तुम्ही विधानसभेला हरलात ते एक प्रकारे बरंच झालं असं म्हणाले. त्यांचे हे बोल ऐकून सभागृहात एकच हशा पिकला. भाजप आमदार श्रीकांत भारतीय यांनी आज राम शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापती म्हणून निवड करण्याचा प्रस्ताव ठेवला. या प्रस्तावाला मनीषा कायंदे, अमोल मिटकरी, शिवाजी गर्जे, ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी अनुमोदन दिलं. त्यानंतर आवाजी मतदानातून राम शिंदे यांची बहुमताने सभापतीपदी निवड करण्यात आली.
त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची भाषणं झाली. यावेळी अजित पवार म्हणाले, या विधानसभा निवडणुकीत अनेक तरुण आमदार निवडून आलेत. विधानसभेचे अध्यक्षही तरुण आहेत. आता विधान परिषदेतही तरुण सभापती बसवण्यात आलेत. माझ्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी आपल्याविषयी खूप काही सांगितलं. आपण आजही चाळीशीतीच आहात असं वाटत असल्याचं ते म्हणाले. ते पुढं म्हणाले, राम शिंदे सर, मधल्या काळात तुम्ही म्हणालात अजित पवारांनी माझ्या इथं सभा घेतली नाही, माझ्यामुळे आपला पराभव झाला असं तुम्ही म्हणाला. पण जे झालं ते चांगलंच झालं. आपण आज सभापती झालात. कदाचित आपण निवडून आला असता तर देवेंद्र फडणवीस यांच्या मनात तुम्हाला कॅबिनेट मंत्रिपद देण्याचा विचार आला असता. तसं झालं असतं तर गिरीश महाजन यांचं मंत्रिपद गेलं असतं. गिरीश, आता तरी सुधार, तू कट होता होता वाचलास. त्यांचं हे विधान ऐकताच सभागृहातील सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही बाकांवरील आमदारात एकच हशा पिकला. बीडमध्ये झालेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील गुंड वाल्मिक कराडवर अनेक गुन्हे दाखल आहेत. अशा गुंडाला सरकारने पोलीस संरक्षण का दिलं असा सवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी गुरुवारी विधानसभेच्या पटलावर उपस्थित केला. बीड आणि परभणी प्रकरणावर विधानसभेत बुधवारी विरोधकांनी नियम 101 अंतर्गत अल्पकालीन चर्चा उपस्थित केली होती. त्यावर गुरुवारीही विधानसभेत चर्चा सुरू होती. तेव्हा बोलताना पटोले यांनी बीडमधील वाढलेल्या गुंडगिरीबाबत सरकारवर निशाणा साधला. बीडमधील घटनेतील वाल्मिक कराडला राजकीय वरदहस्त आहे. यात मंत्रिमंडळातील एक मंत्री सहभागी असल्याची कुजबूज सुरू आहे. त्यामुळे त्या मंत्र्याची मंत्रिमंडळातून तत्काल हकालपट्टी केली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. वाल्मिक कराडने या हत्येनंतर बीडमध्ये अनेकांवर पोलिसांना हाताशी धरून 200 गुन्हे दाखल केले आहेत. अजूनही तिथं त्याचे राज्य चालतं. विशेष म्हणजे विधानसभेतील काही आमदारही त्याचं नाव घ्यायला घाबरत आहेत असं सांगत राज्यात जंगलराज्य सुरू असल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला. परभणीतील दंगली प्रकरणी नाना पटोले यांनी सरकारवर निशाणा साधला. जनावरांना मारतात त्यापेक्षा वाईट पद्धतीनं पोलिसांनी परभणीतील नागरिकांना मारलं. पोलिसांनी दुकाने फोडली, त्याचे अनेक व्हिडिओ आहेत. पोलीस अत्याचाराचा व्हिडिओ करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी कोठडीत अमानुष मारहाण केली, त्याची कस्टडीत हत्या केली, पण अजूनपर्यंत एकाही पोलिसावर कारवाई झाली नाही. तुम्ही पोलिसात गुंडराज आणला आहे असा आरोपही पटोलेंनी यावेळी केला. हे सरकार कोणालाही Y+ सुरक्षा देत आहे. कुणाकुणाला अशी अशी सुरक्षा दिली याची माहिती सरकारनं घ्यावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा नागपूर येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात जाणं टाळलं, तर दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे संघ मुख्यालयात जात हेडगेवारांसमोर नतमस्तक झाले. शिवसेनेत प्रवेश करण्यापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेतूनच माझ्या कामाची सुरुवात झाल्याचं ते यावेळी म्हणाले.
विधानसभेच्या नागपूर अधिवेशनानिमित्त प्रथेप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने महायुतीचे आमदार आणि मंत्र्यांना रेशीमबागेतील संघ मुख्यालयात निमंत्रित केलं होतं. त्यानुसार सकाळी स्मृती मंदिर स्थळी आयोजित संघ परिचय वर्गात युतीच्या आमदारांना हजेरी लावली. संघाचे विदर्भ प्रांत संघचालक श्रीधर गाडगे आणि महानगर संघचालक राजेश लोया यांनी आमदारांना मार्गदर्शन केलं. संघ मुख्यालयात सर्व आमदारांना संघातर्फे सुरू असलेल्या विविध सेवा कार्याबाबत ते माहिती दिली गेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शंभूराज देसाई, पंकज भोयर, चित्रा वाघ, जयकुमार रावल, श्रीकांत भारतीय, शिवेंद्रराजे भोसले, संजय राठोड, गणेश नाईक, चंद्रशेखर बावनकुळे, निलेश राणे, राम शिंदे, प्रवीण दरेकर, नितेश राणे यांच्यासह शिवसेना आणि भाजपचे आमदार स्मृतीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले होते. दरवर्षी हिवाळी अधिवेशनादरम्यान भाजप आणि सहयोगी पक्षाचे आमदार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हेडगेवार स्मृती भवन परिसराला भेट देतात. यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या मित्रपक्षांचे आमदारांना देखील संघाकडून निमंत्रण देण्यात आलं आहे. गेल्या वर्षी देखील महायुतीच्या नेत्यांना आमंत्रण देण्यात आलं होतं, मात्र अजित पवार अनुपस्थित होते. यावर्षी देखील अजित पवार आले नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता या सर्व घटना घडामोडींकडे सर्वांचं लक्ष लागलंय.